थेट जातोय रत्नागिरीत. रत्नागिरीतील वाटद प्रस्तावित एमआयडीसी विरोधात शेतकरी आक्रमक झालेत. वाटद खंडाळामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा निघालाय. संरक्षण शस्त्र सामग्री तयार करणाऱ्या प्रकल्पाविरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याच मतदारसंघात या प्रकल्पाची घोषणा करण्यात आली आहे. प्रकल्पासाठीची जमीन अधिग्रहण सूचना रद्द करण्याची मागणी या मोर्चातून केली जात आहे.
रत्नागिरी तालुक्यातला वाटद मधल्या प्रस्तावित एमआयडीसी विरोधात तिथले शेतकरी जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
प्रस्तावित एमआयडीसीला विरोध होत असताना आमचा मूळ मुद्दा असा आहे की आमचं अस्तित्व वाचवण्यासाठीचा हा लढा आहे. हा कोण्या व्यक्तीविरोधात किंवा शासनाविरोधातचा लढा नाही. प्रशासन जे काही धोरण राबवतं या ठिकाणी जमिनी संपादित करण्याचं, त्याला आमचा विरोध आहे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे की इथे कोकणला निसर्गानं भरभरून दिलंय आणि निसर्गानं भरभरून देत असताना आम्ही औद्योगिक प्रकल्पांचा घाट कोकणात का आणतोय? जर मुंबई पुण्यामध्ये औद्योगिक प्रकल्प करून तिथली परिस्थिती आपण बघतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अजून एक या ठिकाणी सांगितला जातो की आम्ही म्हणतो की विकास करायचा आहे, रोजगार करायचा आहे. आज आपल्या बाजूला गोवा राज्य आहे किंवा अनेक वेगवेगळे देश आहेत ज्याच्यामध्ये आज आपण टुरिझमसाठी जातो स्पेशली, तर ते देश जर टुरिझमवरती किंवा गोवासारखं राज्य जर टुरिझमवरती विकास करू शकतं तर मग आम्ही एमआयडीसीचा घाट का घालतोय? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमची लढाई याच्यासाठी आहे की ही जी काही बावीसशे एकर जागा घेतली जाणार आहे तर ह्या जागेचं नक्की करणार काय? आणि आमच्या मालकीची तेवढीच जागा या ठिकाणी शिल्लक आहे. ही जागा सरकारने घेतल्यानंतर आमच्याकडे आम्ही पूर्णपणानं भूमिहीन होतोय आणि आमचं अस्तित्व संपणार असेल तर आम्हाला लढण्याशिवाय पर्याय नाही.
Amol Kale, Saam TV, Ratnagiri.